द्रौपदीची थाळी. एखादा माणूस हा किती दुष्टपणा करू शकतो ह्याचे उदाहरण म्हणून प्रत्येक वेळी त्या दुर्योधनाकडेच बोट दाखवावे लागेल. त्यांनी खांडवनासारखा खडकाळ, ओसाड, नापीक प्रदेश मोठ्या दातृत्वाचा आव आणि पांडवांना उपहासाने दिला. पण सत्यवादी, प्रयत्नशील, कृतिशील व कार्यरत पांडवांनी त्या खडकाळ नापीक जमिनीवर इंद्रप्रस्थासारखे नयनमनोहर नंदनवन उभे केले. ते वैभव, तो विकास, ते दिव्य परिवर्तन दुष्ट दुर्योधनास पाहावले नाही. ते पांडव बिचारे त्या तेवढ्यावर अल्प संतुष्ट असतानाच त्याने पुन्हा त्यांना हस्तिनापुरास बोलावले. त्यांच्याशी सख्याचे नाटक केले. त्यांच्या केसाने गळा कापला. द्यूताच्या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांना 12 वर्षासाठी वनवासी केले. बरं, इतके करूनही त्याचे समाधान काही झाले नाही ते नाहीच. एकदा त्याने त्या रानावनात राहणाऱ्या पांडवांची, त्यांच्या पत्नीची सत्वपरीक्षा पाहण्यासाठी म्हणून काहीचे कान फुंकून शीघ्र कोपिष्ट दुर्वास ह्यांना त्यांच्याकडे पाठवून दिले. पांडवांची ती वनवासातील कालक्रमणा चालू असतानाच एक दिवस अचानकपणे द्रौपदीच्या सत्वाची परीक्षा पाहण्यासाठी ऋषी दुर्वास हे रात्रीच्या वेळी आपल्या शिष्यवर्गासोबत घेऊन त्यांच्या झोपडीत भोजनासाठी म्हणून आले. खरंतर ते जेव्हा आले त्यावेळी पांडवांची भोजने झाले होती. घरात कोणताच अन्नपदार्थ शिल्लक नव्हता. अशावेळी दारी आलेल्या मुनिवरांना तसेच भुकेलेल्यास कसे परत पाठवायचे याची द्रौपदीला चिंता पडली होती. ती काय करावे असा विचार करत असतानाच तिला तिच्या पाठीराख्याची आठवण झाली. तिने कृष्णास मनोमन प्रार्थना केली. ती त्यास विनवून विचारू लागली, हे कृष्णा, अरे ह्या एवढ्या सगळ्या लोकांना मी आता अल्पवेळेत भोजन कसे पुरवू? मी काय करू? तेव्हा तिचा तो पाठीराखा भाऊ तिच्या मिटल्या डोळ्यांपुढे उभा राहिला. मंद हास्य करीत म्हणाला, द्रौपदी, अगं तुला त्या धौम्य ऋषींनी सूर्योपासना करायला सांगितली, त्याप्रमाणे तू ती केलीस. त्या सूर्यनारायणांनी तुला एक अक्षय्य पात्र दिले, होय ना? अगं मग चिंता कसली? तू त्याच अक्षय्य पात्रात त्या सूर्यनारायणाच्या साक्षीने अन्नपूर्णा देवतेस आवाहित कर आणि आनंदाने त्या द्वासासह आलेल्या शिष्यगणांना जेव घालना. अगं मी तर तुझ्या मागे सदैव उभा आहेच. खरंच ज्याचा रक्षिता हरी तेणे चिंता का करावी ब्री. या वचनाप्रमाणे तेच खरे झाले. आपल्याला प्रभुकृपेने मिळालेल्या अक्षय्य थाळीतून हवे ते आणि हवे तेवढे अन्नपदार्थ उभे करून द्रौपदीने त्या सर्वांना संतुष्ट केले. त्यामुळे दुर्योधनाने द्रौपदीस शाप देण्यासाठी पाठविलेल्या दुर्वासांनी उलट तिला कल्याणमस्तू असाच आशीर्वाद दिला.
आणि ते संतुष्ट होत तिथून आनंदाने परत गेले. कृष्णाने आपल्या बहिणीच्या सत्वपरीक्षेत पुन्हा एकदा पाठराखण केली. त्या सर्वांना तृप्त केले. खरं म्हणजे ती अगदी फजिती होण्याची वेळ होती. ती सत्वपरीक्षेची किंवा त्यात उत्तीर्ण न झाले तर आणखी एखादा शाप भोगावा लागण्याचीही भीती होतीच. परंतु तिची भक्ती, श्रद्धा आणि ईश्वरावरचा विश्वास हाच तिला उपयोगी पडला. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.